कृष्णाने सांगितलं तुला संतांचा महिमा ऐकायचा, काही काम कर, आपल्या महालाच्या बाहेर जा, एक कुंपण आहे, त्या कुंपणावर एक सरडा बसलेला आहे, तो सरडा तुला संतांचा महिमा सांगेल. गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी. त्या देवाचं नाम घेईन, गुण ऐकेन, गुण गाईन, पण आवडीने गाईन. का इथं असा एखादा नाही ना जीवावर बसला, हा बाबा कधी संपेल, दोन दिवस जागरण झालाय, आता तर हा शेवटचा दिवस आहे नाही का. पण हा दिवस पुन्हा पुन्हा काय आपल्याला बारा महिना जागायचं नाही. मला सांगा, आता हा जो सप्ताह आहे म्हणून तुम्ही इथे बसतात, आता जर का सप्ताह नसता तर तुम्ही कुठे असतात? आपापल्या घरी मस्तपैकी जेवण, टीव्ही टीव्ही बघत वगैरे झोपले असतात नाही का. आताची माणसं रात्रीची एकत्र सुद्धा बसत नाही, चर्चा करत नाही. एवढंच काय, घरातली माणसं सुद्धा चर्चा करत नाहीत. मला घरातली माणसं सुद्धा कुठे बसली असतात? मोबाईल, जो तो आपल्यात गुंतलेला आहे फक्त. बस इथे बसण्याचं कारण काय आहे? हा सप्ताह आहे नाही का, हा मंदिर आहे. इथे बसण्याचं कारण काय आहे? हा सप्ताह आहे, हा सुख सोहळा आहे. या सप्त्याच्या निमित्ताने आपण एकत्र बसलेलो आहोत. म्हणून एकत्र येण्याची ही पवित्र ठिकाण आणि पवित्र जागा आहे. विठाला विठाला. आपल्या मुखातून त्या भगवंताचं नाम घेण्यासाठी सुद्धा पूर्व पुण्याची पुण्याई लागते. आणि स्वतःला भाग्यवान समजा की आपल्याला मनुष्य जन्म भेटलेला आहे, मनुष्य जन्म भेटलेला आहे आणि त्या मनुष्य जन्मात आपण सत्य साध्य करतो का हा सुख सोहळा
स्वर्गी नाही.
पण मनुष्य जन्म भेटलाय तुम्हाला किंवा मला का भेटलाय? उगाच भेटला नाही महाराज. एक दृष्टांत सांगतो, तुमच्या लक्षात येईल. एकदा देवर्षी नारद भगवंताला, भगवान श्रीकृष्णाला भेटण्यासाठी द्वारकेत आलेले आहेत. द्वारकेत आल्याच्या नंतर पहाटेच्या वेळी आले, सकाळ सकाळ आलेले. सकाळी आल्याच्या नंतर रुक्मिणी मातेला विचारलं, देवाला भेटायचंय मला. रुक्मिणी मातेने सांगितलं थोडा वेळ थांबावं लागेल, भगवंत देवघरात आहेत, देवपूजा करत आहेत. नारद मुनी दोन मिनिटं विचारच करत बसला, हा देवाने देव, हा देवांचा देव भगवान श्रीकृष्ण, हा कुठल्या देवाची पूजा करतोय नाही का? वाट बघितली, अर्धा तास झाला, एक तास झाला, कुठे देव काय घर देवघरातून बाहेर येत नाही. नारद मुनी उठला आणि देवघराचा दरवाजा उघडला. त्याने बघितलं, विचार केला, नक्की हा कुठल्या देवाची पूजा करतोय ते पण बघू आपण.
तो दरवाजा उघडल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण कुठल्या देवांची पूजा करत होता? तर साधू संतांची पूजा करत होता. जेवढे काही साधू संत आहेत त्या साधू संतांचे सगळे फोटो काय प्रतिमा असतील त्या देवघरात मांडल्या होत्या आणि त्यांची पूजा कृष्ण करत होता. नारद मुनी देवावरती हसायला लागला आणि म्हटलं, देवा एवढा भोळा कसा आहेस रे तू? हे काय जन्माला आलेले संत, या संतांची तू पूजा करतोस? तर असा वागलास तर या कलियुगात तुझं कोणी नाम घेणार नाही. कृष्णाने सांगितलं, अरे नारदा, संतांचा महिमा फार अपार आहे, तुला नाही कळणार. संतांचा महिमा अगाध आहे. नारद मुनी विचारलं, संतांचा महिमा जर अगाध असेल तर तुम्हाला संतांचा महिमा देवा मला सांग. कृष्णाने सांगितलं, तुला संतांचा महिमा ऐकायचा काही काम कर, आपल्या महालाच्या बाहेर जा, एक कुंपण आहे, त्या कुंपणावर एक सरडा बसलेला आहे, तो सरडा तुला संतांचा महिमा सांगेल. नीट ऐका. नारद बाहेर गेला, त्या कुंपणाजवळ गेला, त्या कुंपणावरच्या सरड्याने नारदाच्या पायाजवळ उडी मारली आणि त्या सरड्याने जीव सोडलेला आहे. महाराज, नारदाला वाईट वाटलं, पुन्हा देवाकडे आलं, देवाला सांगितलं, देवा तू सांगितलं होतं तो सरडा मला संतांचा महिमा सांगेल, पण त्या सरड्याने प्राण सोडलेला आहे, आता मला संतांचा महिमा कोण सांगेल? पण एक काम कर, पाच सहा महिन्यांनी तुला संतांचा महिमा सांगतो. पाच सहा महिन्यांनी नारद मुनीने वाट बघितली, पुन्हा द्वारकेत आला, देवाला भेटला, देवाला विचारलं, देवा मला संतांचा महिमा. देवाने सांगितलं, आपल्या राज्यात एक शेतकरी आहे, तो शेतकऱ्याच्या घरात एक पोपट आहे, तो पिंजऱ्यातला पोपट तुला संतांचा महिमा सांगेल. नारद त्या शेतकऱ्याच्या घरी गेला, शेतकऱ्याच्या पिंजऱ्यातल्या पोपटाला बघितलं, त्या पिंजऱ्याला हात लावला, त्या पोपटाने सुद्धा प्राण सोडला, हो, पोपट सुद्धा मेला. नारद आश्चर्यचकित झाला, देवाकडे आला, देवाला सांगितलं, देवा तो पोपट सुद्धा मेलेला आहे, मला संतांचा महिमा कसा कळेल? अजून तुला पाच सहा महिने थांबावं लागेल. नारदाने पाच सहा महिने वाट बघितली, त्याला सांगितलं देवाला, आता मला संतांचा महिमा कळला पाहिजे देवा, शेवटचे पाच सहा महिने वाट बघतो. नारद पुन्हा पाच सहा महिन्यांनी आला, देवाला सांगितलं, देवा मला संतांचा महिमा आज काहीही करून कळलं पाहिजे. कृष्णाने सांगितलं, तुला संतांचा महिमा ऐकायचा असेल तर आपल्या शेजारच्या राज्यात एका राजाला भरपूर वर्षांनी संतान प्राप्ती झालेली आहे, मुलगा झालेला आहे आणि त्या मुलाचा आज बारसा आहे, तो बारा दिवसाचा बालक तुला संतांचा महिमा सांगेल. नारदाने कृष्णाला सांगितलं, देवा तुझा संतांचा महिमा तुझ्याकडे ठेव, तुझं तत्वज्ञान तुझ्याकडे ठेव. त्या सरड्याकडे गेलो तो सरडा मेला, पोपटाकडे गेलो पोपट सुद्धा मेलेला आहे, त्यांचा कोण भाऊबंद मला विचारायला आला नाही. पण तो जर मी राजाकडे गेलो, त्या राजाचा मुलगा जर का मी गेल्यावरती मेला तर तो राजा मला जिवंत सोडणार नाही.
आणि जा नारदा, तो बारा दिवसाचा बालक तुला संतांचा महिमा सांगेल. माझ्यावरती विश्वास नाही का? आता देवावरती विश्वास नाही का? देवावरती विश्वास ठेवला आणि नारद त्या राज्यात गेला. त्या राज्याच्या महाली गेल्याच्या नंतर महालाच्या महादरवाजावरती उभा राहिलेला आहे. राजाने त्या नारदाला बघितलं, राजाला आनंद झाला. साधू संत येती घरा तोची त्या नारदाचा स्वागत केला, सत्कार केला, पूजा केली. नारदाने मनच्या मध्ये लिहिलं, आता हा ना राजा माझी पूजा करतोय, स्वागत करतोय, सत्कार करतोय, जर का ह्याचा मुलगा मेला तर माझी उत्तर पूजा सुद्धा हा राजा केल्याशिवाय राहणार नाही. नारदाने सांगितलं, बस झालं, आता मी इथून जातो. नाही नाही, हात धरून राजाने कुठे नेली? अहो माझ्या मुलाचं बाळसं आहे, त्यांना तुमचा आशीर्वाद पाहिजे. हात धरून पाळण्याजवळ नेली. पाळण्याच्या रशीला नारदाने थरथरत थरथरत हात लावला. हात लावल्याच्या नंतर तो पाळण्यातल्या बालक हात जोडून नारदाला म्हटला, धन्याजी दिन. काय त्या मुलाने सांगितलं, धन्य झाले, धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन. त्या बारा दिवसाच्या बालकाने त्या नारदाला संतांचा महिमा सांगितला. त्याने सांगितलं, मागच्या काही जन्मामध्ये मी सरडा होतो, एका कुंपणावर सरडा होतो. त्या सरड्याच्या योनीमध्ये असताना नारदा देवा तुम्ही मला दर्शन दिलं, तुमचं मला दर्शन झालं, तुमच्या पायाजवळ मी प्राण सोडला, मला पोपटाच्या योनीत जन्म भेटला. पोपटाच्या योनीत जेव्हा मला जन्म भेटला तेव्हा सुद्धा तुम्ही नारदा मला दर्शन दिला. तुमच्या दर्शनामुळं आज मला मनुष्यरूपी देह जन्म भेटलेला आहे. जो मनुष्यरूपी जन्म चौऱ्याऐंशी लक्ष योनी पार करून मनुष्य जन्म शेवटला भेटतो, तो मला तुमच्या दर्शनाने मला भेटलेला आहे. का? कारण का नारद हा कोण होता? एक संत होता, एक स्वतः संत होता. म्हणून त्या संतांची संगत असली पाहिजे. म्हणून त्या बारा दिवसाच्या बालकाने त्या नारदाजवळ हात जोडलं आणि त्या नारदाजवळ सांगितलं, त्याने सांगितलं, आता मला मनुष्य जन्म भेटलेला आहे, आता मला काही नको, न लगे मुक्ती न लगे धनसंपदा, फक्त संत संग देई सदा. संतांची संगत घ्या महाराज. आपण हे मागच्या जन्मात कुठेतरी संतांच्या सहवासात गेलो असेल, तुम्ही असो किंवा आम्ही असो, म्हणून आज आपण इथं कीर्तनात बसलेलो आहे, मनुष्याच्या जन्मात भेटलेलो आहे, कीर्तन ऐकतोय, भजन करतोय, रामकृष्ण आणि सहज देवाच्या मुखातून नाम घेतोय महाराज. खरंच पूर्वजांची पुण्य असेल किंवा संतांचा सहवास आपल्याला लाभला असेल, म्हणून संत चरण रज लागता सहज वासनेची बीज जडून जाईल. म्हणून त्या संतांना शरण गेलं पाहिजे, आपण संतांच्या सहवासात राहिलं पाहिजे.
आता तुम्ही इथे कीर्तनात बसलाय नाही का? भाग्यवान आहोत म्हणून आपण इथे कीर्तनात बसलो, कारण का कीर्तनात बसण्यासाठी सुद्धा पुण्य पुण्य लागतात महाराज. मुखातून नाम येण्यासाठी सुद्धा पुण्य लागतात. मग मला खरं सांगा, कीर्तन सुरू झाल्यापासून खरं तुम्ही सुरुवातीपासून नाम घेतलं का? हाताने टाळ्या वाजवल्यात का? खरं सांगा. तुम्हाला असं वाटेल की बुवाचं लक्ष नाही, बुवाचं सगळीकडे लक्ष असतं. कोण बसलाय, कोण झोपलाय, कोण डोळे उघडे करून झोपलाय, कोण तोंड उघडून झोपलेला आहे. हाताने टाळ्या वाजवल्या पाहिजेत, मुखाने नामस्मरण. बरं, हाताने टाळ्या वाजवायच्या कोणासाठी वाजवायच्या? आमच्यासाठी का का देवासाठी? हाताने टाळ्या कोणासाठी वाजवायच्या असतात? अहो स्वतःसाठी. का बाबा आम्ही हाताने टाळ्या वाजवल्या मग तुमचा उद्धार होणार आहे का? नाही. आपुली आपण करा,
आपुली आपण
आपुली आपण करा सोडवण. हाताने टाळ्या वाजव. मी नेहमी, मला असं वाटतं मागे सुद्धा मी कीर्तनात सांगितलं असेल, कीर्तनाचे नियम असतात. कीर्तनात बसल्यावर जसं मी सुरुवातीला सांगितलं की टेकून बसायचं नाही, आता बसलात बसा, काय हरकत नाही, पण नेहमी कीर्तनात कधीच टेकून बसायचं नाही. जो कीर्तनात जाणून बुजून बडबड बडबड विनाकारण बडबड बडबड करतो तो बेडकाच्या जन्मात जातो. कीर्तनकार नाही ना, कीर्तनकार बडबड करतो तो विनाकारण कीर्तनाची बडबड करतो नाही का. जो कीर्तनात विनाकारण बडबड करतो तो बेडकाच्या जन्मात जातो. जो कीर्तनात जाणून बुजून झोपतो, दुर्लक्ष करतो, तो अजगराच्या जन्मात जातो, लहान मुलं सोडून. जो कीर्तनात विठ्ठल विठ्ठल शब्द उच्चारत नाही, मुखाने नामस्मरण करत नाही देवाचं, तो गर्दभ म्हणजे गाढवाच्या जन्मात जातो. आणि जो कीर्तनात हाताने टाळ्या वाजवत नाही तो शेंड म्हणजे छक्क्याच्या जन्मात जातो. असं मी नाही, असं शास्त्रात सांगितलेलं आहे. म्हणून प्रत्येकाने हाताने टाळ्या वाजवून आणि मुखाने भजन करून त्या पांडुरंगाचं एकदा सार्वजनिक भजन करा. विठ्ठल पांडुरंग.